नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचं टेन्शन वाढवणारी अपडेट. कर्मचाऱ्यांच्या थेट महागाई भत्ता आणि एच आर एवर होणार परिणाम. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी नाही. फरवरी दोन हजार चोवीसमध्ये महागाई भत्त्याची आकडेवारी अद्ययावत करण्यात आलेली नाही. यामुळे आता संभ्रमाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. खरं तर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये महागाई भत्ता पन्नास टक्क्यांवर पोहोचलेला आहे आणि यानंतर तो शून्य करण्याचा नियम आहे. मात्र अद्याप कोणत्याही अधिकाऱ्याकडून काहीही सांगण्यात आलेले नाही. मात्र त्यावर शिक्कामोर्तब होईल असे तज्ज्ञांचे मत आहे. फरवरीमध्ये जाहीर होणाऱ्या ए I C P I निर्देशांकातील आकडेवारीमुळे तणाव वाढलेला आहे, कारण डेटा लेबर ब्युरोने शेअर केलेला नाही. महागाई भत्त्याची मोजणी करणारी आकडेवारी अठ्ठावीस मार्च रोजी जाहीर होणार होती, पण तसे झाले नाही आणि अशा तऱ्हेने आता दोन परिस्थिती निर्माण होत आहे. पहिले म्हणजे लेबर ब्युरोने आपले गणित बदललेले आहे म्हणून ते जाहीर करण्यात आलेले नाही, तर दुसरीकडे आकड्यांची मोजणी ही अशाच प्रकारे सुरू राहील असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. कर्मचाऱ्यांचा पुढील महागाई भत्ता जुलैमध्ये वाढणार आहे. ए I C P I निर्देशांकाच्या ताज्या आकडेवारीनुसार निर्देशांकाचा आकडा हा एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकावर पोहोचलेला आहे. मात्र फरवरी महिन्याची आकडेवारी अजूनही लेबर ब्युरोच्या पत्रकातून गायब आहे. लेबर ब्युरोने ते शून्य करू शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आता नवा आकडा जाहीर करण्यात आलेला नाही. अशा तऱ्हेने आता महागाई भत्त्यात किती वाढ होईल हे सांगणे आता तज्ज्ञांसाठी मात्र कोडे बनलेले आहे. तज्ज्ञांच्या मते महागाई भत्त्यात चार टक्के वाढ असू शकते. फरवरी, मार्च, एप्रिल, मे आणि जूनच्या आकडेवारीवरून किती मोठी असणार आहे हे आता निश्चित होणार आहे. त्यात तीन टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे, म्हणजेच तो एकावन्न ते चौपन्न टक्क्यापर्यंत वाढणार अशी शक्यता वर्तविण्यात येत आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.